हॅलो हॅलो घाडीगावकर साहेब, मी विंग्स ऑफ फायरच्या बाहेर उभी आहे. आता अडीच वाजले आणि अजूनही हा बार चालू आहे आणि तुमचे खाली दोन पोलीस कॉन्स्टेबल उभे राहून या ब- बारला प्रोटेक्शन देत आहेत. काय नाव तुमचं? इकडे या.
देसाई कोकणी.
काय नाव?
कोकणी कोकणी.
बापू धर्मा कोकणी. तुमचं काय? एल बी वेलकर. हे खाली उभे आहेत दोघे.
मॅडम, आम्ही नाकाबंदी करून आता चाललो होतो इकडं.
खाली कशाला उभे होता तुम्ही? दिसलं नाही तुम्हाला?
एक कोणाला मॅडम, आम्ही
घाडीगावकर साहेब, हे काय चालू आहे?
रिक्षावाल्याचं भांडण झालं म्हणून आम्ही रोडला ते बघायला आलो.
बंद नाही केलंय. मी खाली आली तेव्हाही मला आवाज येत होता. मी आतमध्ये शिरली तेव्हा आवाज बंद झालाय आणि आत्ताही माझ्या समोर मुलं आणि मुली दारू पिऊन बाहेर पडलाय तिकडनं. अडीच वाजले आहेत आता आणि पूर्ण आतमध्ये लोक आहेत. उघडा जरा, उघडा,
उघड.
उघडा ना हो तुम्ही.
खाली करा ना तुम्ही.
हे बघा, दरवाजा आतमधनं बंद करून घेतला यांनी. आत्ताच्या आता ताबडतोब इथे पाठवा पोलीस. मी इथे आहे. कुठून एंट्री आहे तिकडनं?
एंट्री यही है, हम लोग पीछे से आए.
घाडीगावकर साहेब, तुम्ही कुठे आहात आता? मला इथे पाच मिनिटात पोलीस पाहिजे.
अरे, उघडले वाचन.